आम्ही अचानक एक ग्रामसभा बोलवली. त्या ग्रामसभेमध्ये आम्ही सर्वांना सांगितलं की आपल्याला उद्या सकाळी 6:30 पर्यंत आपल्याला 1000 खड्डे पूर्ण करायचे.
गावची लोकसंख्या 993 आहे. 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाच्या खड्ड्यात लोकसंख्या एवढेच म्हणजे 993 वृक्ष लावले तर स्पर्धेतले 5 गुण मिळणार. 1000 खड्डे खोदणं तसं सोपं काम, पण सोपं काम करतील ते राडीकर कसले. त्यांनी फक्त 1 तासात 1000 खड्डे खोदायचं ठरवलं. ऊसतोडीचे चटके सहन करणाऱ्या हातांसाठी ही गोष्ट फार मोठी नसली तरी यासाठी काटेकोर नियोजनाची गरज होती. ते काम इरफान, संतोष आणि पाणी फाउंडेशनच्या टीमने सोपं केलं. आदल्या संध्याकाळी वृक्ष लागवडीसाठी खड्डे कुठे घ्यायचे त्याचं मार्किंगही करण्यात आलं. कामांची वाटणीही करण्यात आली. सकाळी 7:30 ते 8:30 वाजताची वेळही ठरली. गावातील 400हून अधिक श्रमपूजक सकाळी वेळेत एकत्र आले. माणसं जमा झाली.
सगळ्यांना सांगितलं की आपल्याकडे साहित्य जरी कमी असलं, हात प्रत्येकाकडे दोन आहेत. जो माणूस खांदतो, ज्याच्याकडे टिकाव नाही, त्यानं हाताने माती काढायची. कुणी कुणाची वाट बघत नाही, बघायची नाही आणि कुणी कोणाच्या सामानासाठी वेळ घालायचा नाही.
प्रत्यक्षात 7:40ला काम सुरू झालं. गावातील लहान, तरुण, वृद्ध, सर्व महिला, पुरुष असे प्रत्येक जण झपाटून कामाला लागला. सारिका आणि प्रमोद आडे हे नवविवाहित जोडपंही श्रमदानात सामील झालं. एका तासात 1000 खड्डे पूर्ण होण्यासाठी प्रत्येकाला 3 खड्डे खोदावे लागणार होते. हळूहळू घड्याळाचा काटा पुढे सरकत होता. काही घरांसमोर तर लहान मुलं मुली फार पर्वा न करता आपल्या हातानेच खड्ड्यातली माती बाजूला काढताना दिसली. कुठे नाश्त्यासाठी पोह्यांची तयारी सुरू होती तर कुठे प्रसाददादांच्या हातून चॉकलेट घेण्यासाठीची लगबगही सुरू होती. रवी आडे आणि अनिता संजय चव्हाण यांनी तर फक्त 36 सेकंदात 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा खड्डा खोदला.
32, 33, 34, 35, 36.
घड्याळाचा काटा 8 वाजून 40 मिनिटांकडे सरकू लागला आणि ग्रामसेवक विनोद देशमुख हातातलं घड्याळ उंच धरून त्यांनी काउंटडाऊन सुरू केलं. वृक्ष लागवडीसाठी सुरू झालेलं हे काम बरोबर एका तासाने थांबलं. लगेच खड्ड्यांची मोजणी सुरू झाली. एका तासात 1000 खड्डे खोदायचं आव्हान होतं, पण राडी तांड्यावरच्या रांगड्या वीरांनी तब्बल 1229 खड्डे खोदून पूर्ण केले होते. सगळीकडे एकच जल्लोष झाला.
सैराट काम केल्यानंतर त्याचा श्रमपरिहारही तसाच सैराट व्हायला हवा, नाही का?
तुम्ही फार चांगलं एन्जॉय करत होता त्या गाण्यावर.
जरा जाड माणसं होते, ती चरबी बी कमी होते.